उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली का तुमच्यासोबत? अं,
आणि
हे बघा, आता काल अ, आज कालच्या पेपरला आहे ना सगळं, कालच्या पेपरला आलं आलंय ना.
नाही, पण आपली खात्री किती आहे, काय काय?
आपली इच्छा काय? आपली आपल्याला निवडणूक लढवायची आहे का? इच्छा इच्छा काय आपली?
इच्छेपेक्षा अजून ते- त्यांचं कार्य हे लिंकिंग व्हायचं आहे ना अजून. महाविकास आघाडीचं एकमेकाचं लिंकिंग व्हायचं आहे अजून. आता म्हणजे होईल बहुत, काय प्रॉब्लेम येणार नाही.
जर जर लिंकिंग झाली व्यवस्थित, जागा वाटप झालं तर आपण महाविकास आघाडीकडून लढणार का? ऑफर आली का अशी का?
नाही, अजून तरी ऑफर नाही आहे मला, पण येण्याची शक्यता आहे.
त्या दिवशी चर्चेमध्ये महाराज चर्चेमध्ये हा विषय होता कोल्हापूरच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात, कारण अनेक चर्चा बाहेर देखील त्या सुरू आहेत.
चर्चा काय होत होता ते तुम्हाला जास्त माहीत हो माझ्यापेक्षा.
पण आता जसं आपण सांगताय तसं त्या तुम्हाला कितपत खात्री आहे की मिळणारच उमेदवारी?
मी कसं काय सांगणार त्याच्याबद्दल काही?
किती
आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीकडून कुणाला उमेदवारी मिळणार या संदर्भात उत्सुकता जी आहे ती उत्सुकता ताणली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज पत्रकारांशी संवाद साधताना छत्रपती शाहू महाराज यांनी एक सूचक विधान केलेलं आहे आणि उमेदवारी मिळणार का, ऑफर आलेली आहे का या प्रश्नावर त्या दृष्टीने आपण तयारीला लागूया अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते छत्रपती शाहू महाराज यांनी केलेलं आहे.
तुमच्या पण त्या नाही, तुमच्या होकारावर सगळं अवलंबून आहे.
तुमचा अंदाज काय? हा.
आमचा अंदाज लोकांच्या मनामध्ये आहे की महाराजांनी उमेदवारी
सकारात्मक
उमेदवार स्वीकारावे.
स्वीकारावी आणि निवडणूक लढवावी.
स्वीकारावी.
हम्म.
सर्वसामान्य मतदाराचं असं मत आहे कोल्हापूरच्या.
मग त्या दृष्टिकोनातून वाटचाल आपण करूया ना सगळे मिळून.
महाराज, महाराज.
इशारा करते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.